सर्वच क्रिकेट प्रेमींसाठी आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज आहे इंडिया वर्सेस पाकिस्तान, अर्थात भारत पाकिस्तानची मॅच आहे. आणि भारत पाकिस्तानची मॅच म्हटलं की सगळ्याच क्रिकेट प्रेमींसाठी ती एक पर्वणी असते आणि अशीच पर्वणी आज आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळणार आहे. दोन्ही टीम सज्ज आहेत, त्याच पद्धतीने दोन्हीकडचे फॅन्स सुद्धा आता सज्ज झालेले पाहायला मिळतात, आपापल्या टीमला चेअर करताना पाहायला मिळतात. आत्ता मी उभी आहे पुण्यातल्या कलाकार कट्ट्यावरती, गुडलक चौकामध्ये. हा तोच रोड आहे जो रोड प्रत्येक वेळेस भारत पाकिस्तान मॅचच्या वेळी अगदी खचाखच भरलेला पाहायला मिळतो. सेलिब्रेशनसाठी पूर्ण पुण्यातून या ठिकाणी पब्लिक जमा होतं. त्यानंतर अत्यंत वाजत गाजत भारताच्या विजयाचा जल्लोष साजरा केला जातो. त्यामुळे आत्ताही मॅच चालू व्हायच्या दरम्यान सुद्धा या ठिकाणी बरंच पब्लिक पाहायला मिळत आहे. क्रिकेट प्रेमी जर्सी घालून आलेले पाहायला मिळतात. त्यामुळे याच सगळ्या क्रिकेट प्रेमींशी बोलून त्यांना नेमकं काय वाटतंय आजच्या मॅच बद्दल, आज कोण किती स्कोअर करेल, कोण किती कॅच घेईल, या सगळ्यावरतीच आपण बोलणार आहोत. चला तर मग आता थेट आपण काही क्रिकेट प्रेमींशी बोलायला जाऊयात. आपण बघतोय आज खरं तर सकाळपासूनच गुडलक मध्ये अगदी जर्सी घातलेले तरुण खूप आपल्याला फिरताना पाहायला मिळत आहे. काका, काय वाटतंय गुडलकचा नेहमीचा तुमचा अनुभव काय सांगतोय? इथे नेहमी भारत पाकिस्तान मॅच असली की तरुणाई रस्त्यावर उतरलेली पाहायला मिळते, आजही माहोल चांगला आहे. तुमचं एकंदरीत प्रेडिक्शन काय?
अं, नेहमीच इथं भारत पाकिस्तान जेव्हा मॅच होते तेव्हा एक उत्साहाचं वातावरण इथं चौकामध्ये तयार होतं, जणू काय एक दिवाळी असल्यासारखा भास होतं. आणि आता त्यात कसं छावा चित्रपटाचं पण सध्या आता हवा आहे, त्यामुळं आज जर भारताने मॅच जिंकली तर तिरंग्याबरोबर भगवा सुद्धा फडकलेला दिसेल. इथं फार मोठं प्रचंड प्रमाणात पब्लिक दिसेल आणि भारताला माझ्यातर्फे फार फार शुभेच्छा आहेत आणि भारताने मॅच जिंकावी आणि भारत मॅच जिंकेल असं मला वाटतं.
कोण जास्त स्कोअर करेल यावेळेस वाटतंय?
मला वाटतं विराट कोहली करेल.
विराट कोहली करेल.
विराट कोहली करेल.
आउट कोण जास्त करतील, किती विकेट्स काढतील ते असा अंदाज आहे?
तसं काय अंदाज नाही, पण भारत जिंकणार आणि विराट कोहली आज गेम करणार.
असं कन्फर्म वाटतं?
कन्फर्म कन्फर्म शंभर टक्के.
नक्कीच आपण बघतोय की भारतीय सगळे क्रिकेटचे चाहते आहेत, त्यांना असं वाटतंय की आज विराट कोहली खूप चांगले रन्स बनवेल आणि आजची मॅच जी आहे ती भारतच जिंकणार असं सांगताना हे सगळे क्रिकेट प्रेमी पाहायला मिळतात. आणखीन काही क्रिकेट रसिकांशी सुद्धा आपण बोलणार आहोत.
सेंचुरी, एक सेंचुरी होईल.
कोणाची होईल असं वाटतंय किंवा व्हावी अशी वाटते?
Kohli, Virat Kohli.
Out of form चाललाय, आज तरी खेळावं असं वाटतंय.
He will play today.
Pakistan कोण चांगलं खेळेल असं काही वाटतंय?
Rivalry आहे ना.
तीनशे प्लस होईल, थ्री हंड्रेड प्लस.
तुम्हाला काय वाटतंय काका?
काय नाही, जिंकणार म्हणजे जिंकायलाच पाहिजे, पण जिंकणार आशावादी तर राहायला पाहिजे. <laughs> जिंकणार आपण.
कुठला प्लेअर आपला जास्त चांगला खेळेल असं वाटतंय?
हा, मला तरी वाटतं तो म्हणतो तसंच कोहली आज कदाचित सगळं विसरून चांगला खेळेल असं वाटतंय.
तर बॅटिंग बघू नका, बॉलिंग पण बघा, हे पण बघा, बाकीच्या गोष्टी पण बघा, फिल्डिंग पण बघायला पाहिजे.
हां, आता ह्या बॉल बो बॉलिंग बॉलिंगबद्दल सांगतो तुम्ही.
त्यातही लोक आहेत ना. एक पहिला तो शमी आहे, अक्षर पटेल आहे, किंवा कदाचित आज फॉर्मला आला तर तो कोण दुसरा, हे कोण रे स्पिनर
कुलदीप.
कुलदीप. हम्म.
कुलदीप खेळेल असं वाटतंय आजच्या दिवसात.
तुम्हाला काय वाटतं?
तोच बॉलिंग करणार तो आफ्रिदी, तो तो जरा थोडासा अं, त्रासदायक वाटतो, बाकी नाही
तो वाटतोय.
बॅटिंग बॉलिंग दोन्ही, बॅटिंगला पण तो काय करायला फॉर्ममध्ये असतो.
काय, बाकी काय नाही. नाही नाही, पण आफ्रिदी बॉलिंगला खरंच चांगला आहे आणि का कोण असतो आपल्या अगेन्स्ट तो नेहमी चांगला परफॉर्म करतो.
बाबर आझम आज काही
बाबर आझम खेळेल पण तेवढं नाही, म्हणजे अं, अगदी त्रासदायक होईल आपल्याला असं नाही खेळणार. कदाचित मारली तर एक हाफ सेंचुरी वगैरे मारेल, याच्या पलीकडे काय.
कोहली.
सेंचुरी होईल, हाफ सेंचुरी?
कोहली आणि गिलची सेंचुरी फिक्स. तिकडून कोणी खेळणार नाही तसं. आझमकडून थोडेसे आहेत अपेक्षा, पण मला वाटत नाही खेळेल मग थोडंसं. पण काय नाही, जिंकणार आपणच.
आपणच जिंकणार आहे. इथंच यायचंय परत जल्लोष करायला.
इथंच एफ सी रोडला नक्की.
कन्फर्म म्हणजे नेहमी.
जर फर्स्ट बॅटिंग आली तर सेंचुरी मारू शकतो आणि सेकंड बॅटिंगला तो फिफ्टी सिक्स.
ओके, फर्स्ट इनिंगला किती स्कोर होईल असं वाटतंय?
जर इंडिया बॅट करतोय फर्स्ट इनिंगला दुबईमध्ये तर I think three hundred above जाऊ शकतो. Three hundred two fifty two एटीच्या above जाणार शंभर टक्के. आता ते याच्यावरती आहे की जर फर्स्ट बॅटिंग आली तर घास वन साईड मारू शकतो.
वन साइड मारू आपण.
सेकंड बॅटिंग आली जर चांगला टार्गेट दिला तर मग ती मॅच आपण चेस करणार चांगलीच. विराट असल्यावर तो ऑब्व्हियसली चेस करणार तो.
तुला काय वाटतंय काय होईल?
Obviously India.
तुझा फेवरेट प्लेअर?
डबल सेंचुरी काय, सेंचुरी मारली तरी फार मोठं कॉन्ट्रीब्युशन होऊन जाईल, पण ऑब्व्हियसली इंडिया जिंकणार आज नक्की.
किंवा कशी होईल, वन साइड होईल की
नाही नाही, मॅच वन साईड नाही होणार, टफ होणार.
टफ होईल असं वाटतंय?
टफ होणार.
कोण चांगलं खेळेल?
आपल्या साईडनी तर आपण इंडिया चांगला खेळणार असं वाटतंय. कोहली खेळतो आणि रो- हो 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 पाहिजे, अपेक्षा तीच आहे.
कोहली वाटतोय खेळणार, फॉर्म मध्ये येईल, यायला पाहिजे खरं तर. तुम्हाला काय वाटतंय काका?
इंडिया जिंकेल आणि शुभमन गिल खेळेल कदाचित, शुभमन गिल किंवा रोहित शर्मा.
असं वाटतंय. पाकिस्तान मधून कोणी चांगलं खेळेल?
पाकिस्तान मला फारसं माहीत पण नाही, पण बाबर आझम खेळला तर खेळेल.
कोण जास्त चांगला स्कोर करेल वाटतंय? रोहित. रोहित किती वाटतंय, रोहित किती खेळेल आज?
शंभर.
शंभर खेळणार.
शंभर, एकशे एक टक्का.
पाकिस्तान मधून कोणी चांगलं खेळेल?
ते नाही माहीत.
नाही माहिती. बरं, घासून होईल मॅच की वन साइड होईल?
सगळं One side India.
One side India. इथेच यायचंय परत जल्लोष करायला.
बस. जास्त रात्री बारा.
अं, काय वाटतंय आज भारत पाकिस्तानची मॅच आहे, कोण जिंकेल असं वाटतंय?
साहजिकच इंडिया. अजून कोण जिंकणार आहे?
बरं, कुठला प्लेअर जास्त चांगला खेळेल असं वाटतंय?
रोहित शर्मा यावेळेस खेळेल आणि मला वाटतं की विराट कोहली चांगले रन करेल. मला वाटतं विराट कोहली सेंचुरी मारू शकतो आजच्या मॅचला पक्का.
आजच्या मॅच मध्ये? आणि पाकिस्तानकडून कोण जरा टफ जाईल आपल्याला?
मला वाटतं बाबर आझम जाईल आणि आणि रिझवान.
थोडंसं वाटतंय. बरं, मॅच टफ होईल की वन साइड होईल असं वाटतं?
One side.
One side जिंकणार.
कारण हां, कारण मला असं वाटतं की यावेळेस अ, पाकिस्तानच्या क- टीमवर प्रेशर खूप आहे, अंडर प्रेशर खेळणार आहेत ते, त्यामुळं साहजिकच आपण वन साईड मॅच जिंकणार.
अ, शंभर टक्के आपणच जिंकणार, काही प्रश्नच नाही आहे त्या बाबतीत.
कोण चांगलं खेळेल?
अ, आज वाटतंय की नेहमीप्रमाणे विराटचा विराट आज अ, करू शकतो काहीतरी बेस्ट, त्याचा परफॉर्मन्स देणार आहे आणि अ, रोहित पण त्याची अ, कमालीची बॅटिंग करून शतक मारणार हे नक्की.
विकेट कोण घेईल चांगलं?
विकेट शमी घेणार हंड्रेड पर्सेंट. शमीचा परफॉर्मन्स पण पाकिस्तान विरुद्ध खूप चांगला असतो नेहमी, तो बेस्ट परफॉर्मन्स देणार.
पाकिस्तानमध्ये कोणी?
पाकिस्तानमध्ये <laughs> नेहमीसारखा बाबर अ, वाटतोय, पण मग अ, त्यांचा home ground आउट ऑफ फॉर्म आहे, पण त्यांचा होम ग्राउंड असल्यामुळे क- कदाचित तो खेळू शकतो आज.
out of form चालू आहे पण तो.
पण बेस्ट वे की हेच आहे की इंडिया जिंकणार.
तुम्हाला काय वाटतं?
त्याला जे वाटतं तेच आपल्याला वाटतं.
तेच तुम्हालाही वाटतं.
शंभर टक्के इंडिया जिंकणार, विराट परत फॉर्म मध्ये येणार.
किती खेळेल तरी विराट आज?
शतक होऊ शकतं, काही अडचण नाही.
होऊ शकतात.
येस, होऊ शकतं नाही, होणारच.
फेवरेट टीम है.
फेवरेट टीम होणारच, होणारच, होणार शंभर टक्के.
रखिए, क्या लगता है क्या होने वाला है?
हाँ जी, देखिए अब इंडिया पाकिस्तान का मैच है, दोस्त के यहाँ पे जा रहे हैं, हाई प्रेशर मैच है, पर ऑलवेज इंडिया तो, पर पाकिस्तान का कुछ कह नहीं सकते, they are unpredictable, any day they would turn up. So it's like always all the way India, but थोड़े टेंशन तो है, हाई वोल्टेज मैच है, तो इंडिया की जर्सी तो नहीं थी तो हार्दिक पांड्या की ही पहन ली समवेयर एनीवे, तो इंडिया को सपोर्ट करना ही है, तो ऑल the way India.
कौन लगता है ज्यादा खेलेगा हमारे में से? स्कोर अच्छा कौन करेगा?
हमारे में से trump card I guess Shubman Gill या श्रेयस अय्यर पे काफ़ी है. कोहली का फॉर्म थोड़ा आप जैसे जानते हैं जूझ रहे हैं तो, एंड बॉलिंग में तो बुमराह की कमी थोड़ी खलेगी, पर I guess
Shami है फिलहाल.
शमी है, शमी वापस बैक टू फॉर्म आ गए, डाउट कर रहे थे पर बैक टू फॉर्म आ गए, तो I believe we are all set and जैसे भी इंडिया खेलेगी I guess they will be performing very well because
Pakistan में से कोई अच्छा खेल सकता है?
Pakistan में uh, रिजवान रिजवान पे है थोड़ा कि वो कभी भी चल जा सकते हैं, इंडिया के खिलाफ अच्छा खेलते हैं, स्पेशली जब बुमराह भी नहीं खेल रहे हैं, तो वही पाकिस्तान में या तो वो या तो आ, बाबर बाबर पे तो इतना डर नहीं है बाबर का, एंड वो जितना क्रीज पे रहे तो अपने लिए अच्छा है, स्ट्राइक रेट कम ही रखेंगे, एवरेज कम स्लो खेलेंगे, तो बाबर जितना क्रीज पे रहे उतना अच्छा है.
बाबर स्लो खेल रहे हैं अभी. काका ऑलरेडी जर्सी घालून बसलायत, काय वाटतं आज काय होणार आहे?
आज इंडिया तर जिंकेलच.
जर्सी नंबर एटीन, काय वाटतंय कोहली किती किती तरी फिफ्टी प्लस करेल?
एटीन आहे. कोहली तर खेळणार ना. कोहली फिफ्टी प्लस करेल. हो, फिफ्टी प्लस.
आउट ऑफ फॉर्म चाललाय पण काही दिवसांपासून.
नाही, पण पाकिस्तानसोबत त्याचा परफॉर्मन्स चांगला आहे.
आवडती टीम आहे त्याला, खेळायला आवडतं पाकिस्तानच्या विरोधात.
येस, हो, आवडतं.
बरं, आपल्याकडून चांगल्या विकेट्स कोण घेईल असं वाटतं?
आपल्याकडून चांगले विकेट्स मोहम्मद शमी.
आणि तिकडून
तिकडून अं, तो आफ्रिदी नाही का, आफ्रिदी करेल, शाहीन आफ्रिदी.
हम्म शाहीन असं वाटतंय.
हो.
बाकी कोण एखादा त्यांचं चालेल किंवा मॅच कशी होईल असं वाटतंय? टफ होईल की वन साइड होईल?
मॅच तर टफच होणार आहे. वन साइड, हा, टफ होईल, टफ होईल.
टफ होईल असं वाटतंय.
इंडिया खेळेल चांगला आज.
कोण चांगला स्कोर करेल?
इंडियामध्ये शुभमन गिलचं कन्सिस्टन्सी चांगली दिसते, तो करेल आज पण.
हम्म? आणि विकेट कोण चांगला घेईल?
मोहम्मद शमी आणि जडेजा त्यांच्याकडून.
तिकडून कोणी जायंट किलर ठरेल असं वाटतंय? हा,
मी सध्याला रिसेंटली पाकिस्तानचे मॅचेस नाही बघितलेले एवढे, त्यामुळे अंदाज नाही मला. पण वन साईड होईल.
पण तरी टफ होईल वाटतंय की वन साइड होईल? वन साइड होईल.
हो हो.
आपण वन साइड जिंकणार.
जेव्हा भारत आणि पाकिस्तान हे दोन संघ एकाच मॅचवरती खेळतात तेव्हा त्या देशात पण आणि आपल्या देशात पण फार एक भीतीचं वातावरण असतं. भीतीचं वातावरणापेक्षा कोण जिंकतं कोण हारतं याच्या नाही, पण एक एक आपली इज्जत म्हणतो त्या पद्धतीने आपण आता तसा विचार करतो. हा सामना ज्यावेळी चालू होतो, आज त्याच्या चालू होण्याच्या आधी मी जरा फेरफटका मारत होतो. सबंध रस्ते आज मोकळे आहेत सगळीकडे आणि आज ज्या पद्धतीने लोक बघता बघतील मॅच त्या पद्धतीने आज असं बघायला मिळेल की जसं काही एक युद्ध चालल्यासारखं वाटतंय.
बरं, आता काय वाटतंय की अ- अर्थात आपण तर भारत जिंकेल असंच म्हणणार आहे, पण कोण चांगलं खेळेल असं वाटतंय?
नाही, माझ्या त्या दृष्टीने दोघांच्या खेळाच्या बाबतीत एकच म्हणलं जाईल की भारताचे जो संघ आहे आज जगात सर्वोत्कृष्ट आहे एकदम, आणि बॅटिंगच्या साईडमध्ये पण, बॉलिंगच्या साईडमध्ये पण आणि क्षेत्ररक्षणामध्ये पण आपण उत्कृष्ट दर्जाचे आहोत. आपल्याकडे रोहित शर्मासारखा हिटमॅन आहे, किंग कोहलीसारखा एक मजबूत बॅट्समन आहे, कारण की त्याचा आजकाल रन्स येत नाही आहेत, धावा निघत नाही आहेत, पण तो आजच्या मॅचला जरूर खेळेल आणि एक छावाच्या पद्धतीने आपला जो एक मिळालेला आहे भारताला, जो शुभमन गिल, तो आज फार मोठ्या ह्याच्यातनं पण खेळेल. हीच माझी अपेक्षा आहे की त्यांच्या बाजूने त्यांचे गोलंदाज आहेत, पण सपाट ट्रॅकवरती आपल्याकडे चार स्पिनर आहेत, पण त्यांच्याकडे फक्त एकच स्पिनर आहे आणि तो सुद्धा त्या पद्धतीचा नाही आहे. पण माझ्या दृष्टीने जर आपण बोललं गेलं तर भारताची माज बाजू ही मजबूत ठरेल.
इंडिया वर्सेस पाकिस्तान मॅचची उत्सुकता शिगेला पोहोचलेली पाहायला मिळते. सगळ्याच क्रिकेट प्रेमींमध्ये, चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. पुण्यात ठिकठिकाणी एल ई डी स्क्रीन्स लागलेल्या आहेत. मोठमोठ्या ग्राउंड्सवरती, क्लबमध्ये, टेरेसवर, सोसायट्यांमध्ये सुद्धा सगळेच क्रिकेट प्रेमी एकत्र येऊन मॅचेस बघताना पाहायला मिळतात. त्यामुळे नक्की या मॅचमध्ये काय होतं हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. एका साईडला सगळ्याच अ, खरं तर क्रिकेट रसिकांना असं वाटतंय की आज कोहली खूप चांगलं खेळणार आहे, काहींना रोहित खेळेल असंही वाटतंय, काहींना गिल खेळेल असं सुद्धा वाटतंय. तर त्याचबरोबर मोहम्मद शमी आज खूप चांगला परफॉर्मन्स देईल, अ, जडेजाही खूप चांगला चालू शकतो असंही वाटतंय. त्यामुळे नेमकं आज कोण किती चांगलं चालतंय, कोण किती चांगला स्कोअर करतं आणि ही मॅच नेमकी वन साइड होणार की टफ होणार हे सगळंच पाहणं महत्त्वाचं आहे. आणि जर भारत याही मॅचमध्ये जिंकला तर मात्र याच एफ सी रोडवर पुन्हा एकदा पुणेकर सगळे जल्लोष करताना सुद्धा पाहायला मिळतील. त्यामुळे या मॅचमध्ये नेमकं काय होतं हे पाहण्यासाठी आपल्याला आता संध्याकाळची वाट पाहावी लागणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.